नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. मित्रो, आपण अलीकडे छोट्या छोट्या शहरांमध्ये देखील बघत असतो की रेल्वे ट्रॅकच्या बाजूला, नदीच्या बाजूला, विमानतळाच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्ट्या वसत आहेत. ह्या झोपडपट्ट्या वसत असताना आपण त्याकडे कानाडोळा करतो की बा बेघर लोक आहेत, त्यांना यांची घरं खरेदी करण्याची याची ऐपत नाही आणि म्हणून हे या झोपड्यांमधून राहतात, त्यांच्याकडे आपण सहानुभूतीने बघतो. मात्र यामागे वेगळं षडयंत्र असल्याचं नुकतंच उघडकीस आलेलं आहे. पुण्यामध्ये 900 एकरमध्ये अशाच प्रकारची झोपडपट्टी वसलेली होती. या झोपडपट्टीच्या माध्यमातून काय काय धंदे चालत होते हे पिंपरी चिंचवडचे आमदार महेश जगताप यांनी ते सगळं उघडकीस आणलं आणि उघडकीस आणल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून हे सगळं अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न झाला. हे प्रयत्न झाल्यानंतर मोठा जमाव त्या ताफ्यावर चालून आला. तिथे बुलडोजर गेले तर बुलडोजर रोखण्यात आले. शेवटी हा विषय महेशदादा जगताप यांनी पूर्णपणे लावून धरला. ही घटना होती खरं म्हणजे ह्या सगळ्या झोपड्या वसल्या सुरुवातीच्या पुरोगामी म्हणणाऱ्या सरकारच्या काळामध्ये आणि विद्यमान सरकारनं ते सगळं काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला मोठा विरोध झाला आणि एक नव्हे दोन नव्हे 30-30 PIL Mumbai उच्च न्यायालयामध्ये दाखल झाले. मुंबई उच्च न्यायालयामध्ये ह्या PIL दाखल झाल्या. दाखल होत असताना त्याचे मोठमोठे जाडजूड फीस घेणारे, मोबदला घेणारे वकील तिथे लावण्यात आले. यांच्या हा पैसा आला कुठून? तर हा जो पैसा आहे ह्या झोपडपट्ट्या वसवण्यामागे ज्या काही यंत्रणा काम करतायत त्या यंत्रणांमधून या झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून असं लक्षात आलं की या ठिकाणी ड्रग माफियाचं काम चालतंय, मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग विक्री होते, या ठिकाणी लव जिहादचं काम चालतंय, या ठिकाणी जमीन जिहादचं काम चालतंय आणि त्याचबरोबर लोकसंख्या वाढायचं देखील काम या झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून केलं जाते. या झोपडपट्ट्यांमध्ये नाममात्र आपल्या इथले कोणी हिंदू आणि मुस्लिम लोक वसलेले असतात, बाकी सर्व बांगलादेशी रोहिंगे त्या ठिकाणी वसाहत करून आहेत असं उघडकीस आलेलं आहे आणि म्हणून हे प्रकरण ह्या सरकारने लावून धरलं. मी धन्यवाद देईन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती AS Gadkari, त्याचप्रमाणे माननीय न्यायमूर्ती कमल खाटा यांचा, कारण अशा प्रकारच्या जेव्हा काही याचिका कोर्टासमोर येतात तर या कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकून याला स्टे दिला जातो. मात्र या दोन न्यायमूर्ती द्वयांनी स्पष्टपणे आदेश दिले की हे सर्व अवैध निर्माण आहे, या ठिकाणी अवैध धंदे चालतात आणि हे सगळं अवैध निर्माण तिथनं काढून टाकलं पाहिजे. सरकारला त्यांनी तंबी दिली की हे सगळं तुम्ही काढा आणि त्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रशासनाला तितक्याच कडक आणि कठोर सूचना केल्या आणि हा 900 एकरचा अतिक्रमण झालेला सगळा परिसर रिकामा करून घेण्यात आला. हे फक्त पुण्यातच होत आहे असं नाहीये. तुम्ही दिल्लीला जरी बघितलं तरी नर्मदेच्या काठावर अशाच प्रकारच्या झोपडपट्ट्या बसलेल्या आहेत. एवढंच कशाला, नुकतंच परभणीमधलं एक प्रकरण समोर आलेलं आहे. त्या ठिकाणी 2800 जन्माचे दाखले हे चुकीचे दिलेले आहेत आणि ते चुकीचे म्हणजे ते सगळे खोटे दाखले दिलेले आहेत खोट्या पुराव्यावर. हे प्रकरण परभणीचे माजी नगराध्यक्ष कमल किशोर अग्रवाल आणि सामाजिक कार्यकर्ते तसा पत्रकार संजय रिजवानी यांनी शोधून काढलं. शोधून काढल्यानंतर ते किरीट सोमय्यांकडे गेले. किरीट सोमय्यांनी परभणीला भेट दिली आणि त्या ठिकाणी या सर्व लोकांवर गुन्हे दाखल करणे, 8 दिवसाच्या आत गुन्हे दाखल होतील अशा प्रकारचं आश्वासन त्यांना दिलेलं आहे. किरीट सोमय्यांचं देखील मी अभिनंदन करेन. मी काही किरीट सोमय्यांचा फॉलोअर नाही किंवा त्यांचा मी प्रशंसक नाही, मात्र हे जे प्रकरण आहे हे अत्यंत गंभीर आहे. याकडे त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष घातलं आणि लक्ष घालून हे प्रकरण तडीस नेण्यासाठी त्यांनी त्यांचे प्रयत्न केले. याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेन. मी अभिनंदन करेन न्यायमूर्ती द्वयांचंही, मुंबई उच्च न्यायालयाच्या माननीय गडकरी साहेब आणि माननीय खाटा साहेबांचं, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी देखील या न्यायालयाचा आदेश तितकाच तत्परतेने घेतला आणि त्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर मी अभिनंदन करेन महेश दादा जगताप यांचं देखील, माननीय आमदार साहेब, की त्यांनी हे प्रकरण लावून धरलं. खरं म्हणजे अशा प्रकारची जागरूकता या संपूर्ण भारतातल्या आमदारांमध्ये, खासदारांमध्ये असली पाहिजे. किंबहुना राहिला पक्षी आमच्या महाराष्ट्राच्या तर सर्वच आमदारांमध्ये अशा प्रकारची जाणीव असली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अवैध निर्माण होतात त्या तिथे रोहिंगे घुसत आहेत. याकडे डोळसपणे आमच्या आमदारांनी बघितलं पाहिजे. त्यांना इतर कामातून फुरसत मिळेल असं वाटत नाही, परंतु थोडी जरी सामाजिक बांधिलकी मानत असतील तर अशा मंडळींनी, लोकप्रतिनिधींनी महेश दादांचा आदर्श घेऊन, कमल किशोर अग्रवाल आणि संजय रिजवानींचा आदर्श घेऊन, किरीट सोमय्यांचा आदर्श घेऊन हे सगळं येणारं संकट जे की जाणीवपूर्वक केलं जाते, या देशाची डेमोग्राफी बदलण्याचं षडयंत्र नुसतं रचलं जात नाहीये, तर त्याला अंतिम स्वरूप देण्यासाठी ही सगळी मंडळी कार्यरत आहे. यामध्ये जसे दलाल बाहेरचे सामील आहेत, तसेच आमचे प्रशासनातले अधिकारी कर्मचारी देखील गलेलठ्ठ पगार घेऊन शासनाचा पगार घ्यायचा आणि लाचेसाठी, थोड्याशा लाचेसाठी लाचार होऊन अशा प्रकारचे जन्म प्रमाणपत्र जर देत असतील तर यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि तुम्ही आम्ही आता पहारेकऱ्याची भूमिका वठवली पाहिजे, नाही तर येणारी पिढी आम्हाला माफ करणार नाही असं आम्हाला वाटते. आपल्याला नेमकं काय वाटते हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तत्पूर्वी असेच नवीन नवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळाले म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.